yawal तालुक्यातील कठोरा या गावात एक छत्तीस वर्षीय महिला व तिच्या पतीला तिघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. या तिघांनी एकोणावीस May रोजी रात्री दहा वाजता त्यांच्या घरात प्रवेश केला. त्यातील एका तरुणाने महिला आणि तिच्या पतीला सांगितले की तुमच्या मुलीचे लग्न माझ्यासोबत करा, तुम्ही तिचा साखरपुडा का केला असे सांगून वाद घातला आणि तरुण दोन महिला अशा तिघांनी छत्तीस वर्षीय महिला आणि तिच्या पतीला शिवीगाळ करून मारहाण केली आणि काठीने मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक वीस May सोमवार रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal तालुक्यात कठोरा हे गाव आहे. या गावामध्ये एक छत्तीस वर्षीय महिला आपल्या पतीसह राहते. दिनांक एकोणावीस May रोजी रात्री दहा वाजता सदर महिला आणि तिचे पती दोघे घरात झोपले होते. तेव्हा दारूच्या नशेत अंकुश सुनील कोडी हा त्यांच्या घरात आला आणि त्याने दरवाजा उघडून थेट छत्तीस वर्षीय महिला आणि तिच्या पतीला शिवीगाळ केली आणि तुमच्या मुलीचे लग्न माझ्यासोबत करा, तुम्ही तिचा साखरपुडा का केला असा जाब विचारत वाद घातला आणि अंकुश कोडीसह शांताबाई जानकीराम कोडी, सुनीता सुनील कोडी अशा तिघांनी या दाम्पत्याला शिवीगाळ करून मारहाण केली, काठीने मारून दुखापत केली आणि जीवेठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात छत्तीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार विकास सोनवणे करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.